Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरात आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी या ठिकाणी अनेक भीम सैनिकांनी जिंतूर बाजारपेठ कडकडीत बंद करत या ठिकाणी तहसील परिसरात आत्ताच तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन सादर केलेले आहे. दरम्यान आपल्या परिसरामध्ये आपण बघतो की असंख्य भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहे. या मंडळीचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
दहा डिसेंबरला जी घटना घडली परभणीमध्ये, तर शहीद सोमनाथ हे आरोपी नव्हते, एक एल एल बीचे विद्यार्थी होते. त्यांना संविधानाची बऱ्याचपैकी माहिती होती, त्यांना अभ्यास होता. त्यांचे एवढ्या घृणपणे हत्या करण्यात येते. हा हृदयविकाराचं तुम्ही एक नाव देता, तुम्ही काय वैद्यकीय अधिकारी आहात का? तुम्ही पोलीस स्टेशनमधूनच सर्व गोष्टी सांगताय की बा हृदयविकाराचा झटका होता. खरं तर ह्या गोष्टीची चौकशी न होता तुम्ही तुमचे निर्णय सांगून देता. कुठं ना कुठं तरी हे संविधान संरक्षणासाठी उतरल्यातल्या एका भीमसैनिकाचं, भीमसैनिक न म्हणता ते संविधान रक्षक होता. आणि संविधान हे कुठल्या एका जातीपातीसाठी किंवा कुठल्या एका जातीसाठी नसून हे सगळ्यांसाठी आहे. शहीद सोमनाथ त्यांच्या घरची परिस्थिती काही अशी एकदम खूप चांगली नाही आहे, खूप चांगल्या घरचे नसून आमची एवढीच मागणी आहे की त्यांना सरकारकडून एक पन्नास लाखाची आणि त्यांच्या परिवारामधील एका व्यक्तीस एक शासकीय नोकरी देण्यात यावी. तसेच जे कोणी गुन्हेगार अधिकारी आहेत ज्यांनी हा अपराध केलाय त्यांना कठोर शिक्षा व्हायला पाहिजे. तसेच या सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावे, सीबीआयद्वारे याची चौकशी व्हायला पाहिजे.
दहा तारखेला झालेल्या या संविधानाच्या विटंबनेचा सर्वप्रथम आम्ही सर्व जिंतूरवासियातर्फे निषेध करतो आणि खरंच आम्ही लोकशाही बौद्ध अनुयायी कायद्याचा आमच्याच बापानं कायदा लिहिलेला आहे, त्या कायद्याच्या बंधनातच आम्ही राहून आम्ही आमचं आंदोलन असो की काही असो, निषेध असो, आम्ही व्यक्त करतो. आम्ही लोकशाही मार्गानेच आमचं आंदोलन सुरू होतं परभणीत सुद्धा आणि जिंतूरमध्ये सुद्धा. आणि ठेंगा करणारे होते ते मुलं, नासधूस करणारे हे मुलं होते ते आमचे नव्हते. आणि असं माझं एवढंच म्हणणं आहे शासनाला की काल आमचा मुलगा ते एल एल बीचं शिक्षण घेत असताना ते मुलगा फक्त त्याला काही आंदोलनात यायचं नव्हतं, फक्त त्यांनी शूटिंग वगैरे करत होता एरियात, का कोणावर पण अन्याय होत असला तर शूटिंग करू शकतो, कोणी करू शकतो, पण त्याच्यावर अन्याय होत असताना म्हणजे त्यांना काहीही दोष नसताना ते विद्यार्थी असताना तो का ते आंदोलक नव्हता की काही नव्हता, त्याच्यावर कारवाई केली आणि त्याला काल म्हणजे त्याला कोठडीमध्ये टाकलं आणि ते काल त्याचा मृत्यू झाला. याबाबत शासनाने कठोरात कठोर कारवाई करावी आणि जे प्रशासन म्हणजे जे पोलीसवाले जबाबदार आहेत त्यांना कठोरात कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी, का सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना पन्नास लाखाची मदत द्यावी आणि ते मानवते महिलांना सुद्धा दहा लाखाची मदत द्यावी अशी मी शासनाला मागणी करते तहसीलदार मार्फत.
कस्टडीमध्ये असणारा आमचा एक भीमसैनिक सूर्यवंशी याला मी जिंतूर तालुक्याच्या वतीने पहिले भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काल पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याचा मृत्यू झाला. त्या मृत्यूची बातमी कळाल्यानंतर सर्व भीम अनुयायामध्ये चिंतेचं वादळ होतं आणि आता मला आपल्या माध्यमातून अशी विनंती करायची की जे कोणी आता आरोपी आहेत त्या आरोपींची मेडिकल तपासणी व्हायला पाहिजे का?
परभणीचं जे काही प्रकरण आहे, तो जो सोमनाथ आहे, सोमनाथचं मृत्यू जो आहे पोलीसच्या पी सी आर मध्ये झालेला आहे. त्या पोलिसांनी अमानुष मारहाण करून तिथे जे काही महिला व बालक आहेत त्यांना घरात घुसून मारलेलं आहे. तर आमची शासनाला फक्त एवढीच डिमांड आहे की याची योग्य चौकशी होऊन त्या सोमनाथला योग्य न्याय मिळावा. या ठिकाणी आमच्या सर्व जिंतूर वासियाच्या वतीने फक्त एवढीच शासनाला मागणी आहे, माननीय तहसीलदार साहेब यांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना, की तो जो मुलगा तर गेलेला आहे पण त्याच्या घराची जी काही आर्थिक परिस्थिती खूप.
काही दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील परभणी येथील संविधानाची प्रतिकृती जातीवाद्याकडून तोडण्यात आलेली आहे आणि त्यानंतर जो परभणीमध्ये लोकशाही मार्गाने सर्व भीमसैनिकांनी बंद पुकारलेला होता, त्या बंदला सर्व समाजाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि हा बंद यशस्वी झाल्याच्या नंतर पोलीस प्रशासनाच्या वतीने परभणीमध्ये बौद्ध वस्त्यामध्ये जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू झालं, या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली भीम सैनिकांना अमानुष मारहाण करण्यात आली. काही भीम सैनिकांना पोलीस कस्टडीमध्ये या पोलीस प्रशासनाच्या वतीने अतिशय अमानुष मारहाण झाली आणि त्या अमानुष मारहाणीमध्ये परभणी येथे शिवाजी कॉलेजला शिकत असलेला आपला एक भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, जो एल एल बीचे शेवटच्या वर्षामध्ये शिकत होता आणि नुकतीच त्याचा अठरा तारखेला एल एल बीचा पेपर होता, त्या सुद्धा भीम सैनिकाला पोलीस कस्टडीमध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी अमानुष मारहाण केली आणि काल त्याचा मृत्यू झाला आणि या मृत्यूला काही जण आपली प्रतिक्रिया नोंदवत असताना त्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला असं म्हणत आहेत. मी मीडियाद्वारे आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की हा मृत्यू हृदयविकाराने झालेला नसून हा पोलिसांच्या अमानुष मारहाणीचा बळी ठरलेला आहे. मी मीडियाच्या माध्यमातून सरकारला विनंती करेल की जो कोणी यामध्ये दोषी आहे, ज्या पोलीस स्टेशनमध्ये ही घटना घडलेली आहे त्या पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकावर व संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर खुनाचा गुन्हा नोंदवावा अशी आम्ही निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार यांच्याकडे मागणी केलेली आहे.
काल परभणी येथील परभणी आंदोलका जी काय मारहाण झाली, त्या मारहाणीमध्ये आमचा जो भीमसैनिक होता सोमेश सूर्यवंशी हा पोली पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याबद्दल जिंतूरच्या वतीने आम्ही प्रथम श्रद्धांजली अर्पण करतो. काल सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांनी महाराष्ट्र बंदचं आवाहन केलं. त्या आवाहनानुसार आज जिंतूरला सुद्धा सर्व भीमसैनिक रस्त्यावर उतरून जिंतूर सुद्धा बंद केलं. आदरणीय जिंतूरचे पी आय पोलीस निरीक्षक साहेब तसेच माननीय तहसीलदार साहेब तसेच आमचे व्यापारी बंधू यांनी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल सर्वांचे आम्ही आभार आभारी आहोत आणि आंदोलन इथे स्टॉप करीत आहोत.
बाजारपेठ कधीपर्यंत बंद असणार?
आम्ही तर कमीत कमी पाच वाजेपर्यंत राहायला पाहिजे, कारण एक भीमसैनिकाचा मृत्यू झालेला आहे, त्यामुळं आम्हाला तेवढं सहकार्य व्यापाऱ्यांनी करायला पाहिजे. अंत्यविधी होईपर्यंत व्यापाऱ्यांनी बंद करायला पाहिजे. चार पाच वाजेपर्यंत होऊन जाईल.
हे सर्व जिंतूर तालुक्यातील संघटनेकडून मला प्राप्त झालेले तात्काळ माननीय जिल्हाधिकारी मा- मार्फत शासनाला कळवण्यात येईल. सर्वांनी शांततेने जे मोर्चा काढून निवेदन दिलेले त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
पूर्ण महाराष्ट्र बंदची हाक या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वतीने देण्यात आलेली होती. दरम्यान या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रासह परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात देखील आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी जिंतूर बाजारपेठ कडकडीत बंद करण्यात आलेले आहे. दरम्यान दहा डिसेंबर रोजी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात असलेल्या प्रतिकात्मक संविधानाची विटंबना झाली. त्यानंतर भीमसैनिकाचा संताप वाढला आणि त्यानंतर या ठिकाणी दगडफेक व उपद्रव सुरू झाला. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या वतीने गुन्हे दाखल करण्यात आले असून काही भीमसैनिकांना अटक करण्यात आलेली होती. दरम्यान या ठिकाणी अटकसत्र असतानाच या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये एका भीमसैनिकाचा मृत्यू झाला. त्यामुळे परभणी जिल्ह्यात संतापाची लाट पसरली आणि त्या अनुषंगाने हा बंदची हाक देण्यात आलेली होती. भीमसैनिकाची मागणी हीच होती की या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये असताना या ठिकाणी भीमसैनिकाचा मृत्यू कसा झाला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे जे भीम भीम आंबेडकर अनुयायीच्या नेत्यांचं म्हणणं होतं की पोलीस प्रशासनाला एवढा लवकर कसं कळालं की याला हृदयविकाराचा झटका आला आणि तो गेला. त्यामुळे यांचा संताप पुन्हा वाढला आणि त्यांची एकच मागणी आहे की आता जो जो भीम सैनिकाचा मृत्यू झालेला आहे त्याचं शवविच्छेदन हे जे की इन कॅमेरा करण्यात यावे, जेणेकरून दूध का दूध और पाणी का पाणी होईल. तसेच या ठिकाणी भीम सैनिक जो मृत्यू पावलेला भीमनाथ सूर्यवंशी याचा जो शिक्षण घेणारा एल एल बीच्या थर्ड इयरला असलेला या विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे त्याच्या घरची परिस्थिती आर्थिक बिकट आहे. त्यामुळे त्याच्या घरच्यांना आर्थिक मुआवजा म्हणून पन्नास लाखाचा निधी देण्यात यावे. तसेच या ठिकाणी याची चौकशी सी बी आय मार्फत करण्यात यावी पूर्ण प्रकरणाची. तसेच या प्रकरणी जे दोषी असलेले अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्यावर देखील मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्यात यावा. या विविध मागण्या प्रशासनाने मान्य कराव्या म्हणून आता तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान आज आपण बघतो की महाराष्ट्राच्या विधानसभेचे आज पहिला सत्र होता आणि या ठिकाणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी देखील हा मुद्दा परभणीचा उचलला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की निश्चितच एक ते दोन दिवसाच्या आत या ठिकाणी बीड आणि परभणी जिल्ह्यातील जो प्रकरण घडलेलं आहे त्याचा सखोल या ठिकाणी विधानसभेमध्ये सखोल या ठिकाणी दखल घेण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळेस बोलताना सांगितलेलं. पुढील भाग हाच आहे की आता या भीमसैनिकाचा मृत्यू झाला त्यामुळे संतापाची लाट पसरलेली, संपूर्ण जिंतूरचा बाजारपेठ बंद आहे. तसेच येणाऱ्या काळात जोपर्यंत याला न्याय भेटत नाही तोपर्यंत भीम अनुयायी आंदोलन करण्याचा पावित्र्य देखील घेतला असल्याची माहिती मिळत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.